दादा नको.
इथे म्हसोबा महाराजांचं देवस्थान आहे. तर आपण आता इथे पण छान पूजा करून घेऊ. आपण आता खंडेराव महाराजांचं दर्शन घेतलं, तिथे नैवेद्य वगैरे ठेवले आणि आपण आता आलो आहे कालिका मातेच्या दर्शनासाठी. बघू शकता किती छान वातावरण आहे. डोंगर, डोंगराच्या कुशीमध्ये असलेलं कालिका मातेचं मंदिर, असं काहीसं छान छान मंदिर आहे आणि असा रस्ता केलेला आहे. छान सुविधा आहे जायचीही. फक्त गर्दीच्या वेळेला यावं की, कारण आहे ना इतर वेळेला खूप जास्त शांतता असते, मग भीती वाटते बा. तसं असता वरती पुजारी पण असता आणि भाविक भक्त जात असतात. इतर वेळेलाही भरपूर गर्दी असते. तर आपण आता कालिका मातेलाही नैवेद्य ठेवू आणि दर्शन घेऊ. असं काहीसं आपलं नैवेद्य ठेवण्याचं आजचं ठरलेलं आणि सर्व देवांचं आपण आता दर्शन घेत घेत असं जात आहोत. तर चला आपण आता कालिका मातेला जाऊया. किती सुंदर बघा डोंगर आणि त्या डोंगराच्या कुशीत वसलेलं कालिका मातेचं मंदिर आणि रस्ता आणि सर्वीकडे हिरवळ, वातावरणही खूप छान आहे. आपण नैवेद्य ठेवून देवाचा आशीर्वादही घेत आहे आणि निसर्गाचाही आनंद घ्यायला मिळतोय आपल्याला. आणि सारखा पाऊसही होता 2 दिवस, त्याच्यामुळे सर्व झाडं एकदम हिरवीगार झालेली आहे आणि आज थोडा पाऊस कमी आहे. घरून निघताना चालू झाला होता, पण आता इथे आलोय तर पाऊस आता तरी नाही आहे. पुढे काही सांगता येत नाही पाऊस असेल नसेल. तर चला आपण आता मातेचं दर्शन घेऊ. आम्ही चौघंही आलेलो आहे, प्रतीकचे पप्पा, दोघं मुलं आणि मी. आम्ही असं चौघं आलेलो आहे दर्शनासाठी आणि आजही आम्ही टू व्हीलरच आलेलो आहे. चंद्रेश्वरचं दर्शन आहे, आम्ही टू व्हीलरच घेतलेलं आहे आणि भरपूर पावसाचा आनंद घेतलेला आहे. तोही व्हिडिओ बघा, खूप छान व्हिडिओ झालेला आहे आपला आणि आजचाही व्हिडिओ खूप छान होणार आहे आणि देवदर्शनही खूप छान होणार आहे. जायचं रे?
Yes ma'am,
चलो.
मित्रांनो, समोर बघू शकता चंद्रेश्वर महादेव मंदिर दिसतंय आपल्याला. आपण 2 दिवसापूर्वी तिकडे गेलो होतो आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप खूप सपोर्ट केला मला, व्हायरल गेला आपला तो व्हिडिओ. तर असाच ह्या पण व्हिडिओ पूर्ण बघा. या डोंगर रांगेवरतीच आपल्याला सर्व मंदिरं पाहायला मिळतील. ठेवने के लिए अपनों के साथ नैवेद्य ठेवने के लिए, अरे हटना बाबा, कैमरामैन प्रतीक के साथ अपनों के साथ नैवेद्य ठेवने के लिए बारिश की, अरे अरे हटना मेरे भाई, अरे दादा हटना मेरे भाई. अपनों के साथ, कैमरामैन प्रतीक के साथ अपनों के साथ नैवेद्य ठेवने को फॅमिली के साथ जा रहे हैं. मित्रांनो, हा कुठल्या पिक्चरचा डायलॉग आहे मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता. खूप प्रसिद्ध चित्रपट आहे आणि त्याचं तुम्ही नाव नक्की सांगा मला.
हा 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 बघा तुम्ही, हिरवी गार झाडी आहेत, हिरवी गार.
भरपूर भाविक भक्त आलेले, गाड्या भरपूर आहे. आज मंगळवार आहे आणि आषाढ महिना, सर्वच नैवेद्य ठेवण्यासाठी येतात, त्याच्यामुळे भरपूर गर्दी आहे. तर बघू आपण आता, चला.
समोर आहेत पायऱ्या आणि मंदिर खूप उंचावर आहे. ज्या मंडळींकडे वेळ असतो किंवा ज्यांना वरती जाण्याची इच्छा असेल ते इथून वरती जाऊ शकतात. पण आपण वेळेअभावी म्हणा किंवा मग खूप दिवसानंतर आपण वरती गेलो तर आपले हातपाय दुखतात, त्यासाठी आपण खाली पण सोय केलेली आहे. तुम्ही इकडे नैवेद्य ठेवू शकता किंवा पावसाळी वातावरणाचा आनंद घेण्यासाठी अतिशय सुंदर असे रस्ते केलेले आहे, पायऱ्या केलेल्या आहेत, जाऊ शकता. फक्त एकच काळजी घ्यायची, एकांत असेल तेव्हा यायचं नाही, तर या परिसरामध्ये अधूनमधून बिबट्याचा वावर असतो. तर अशी गर्दी असेल तेव्हा नक्की या, दर्शन घ्या. चांदवडच्या कालिका माता मंदिरात आपण आलेलो आता आणि पूर्वादिदी ठेवते आता नैवेद्य.
बघा आपली गुड गर्ल.
ओके, काढा तिचं शूटिंग. नको तू पण तिथं बस, फोटो काढशील ना. चिखलचे.
तुम्ही
हो हो, ते लावून देतो. दादा ते पिशवी बाजूला घे त्यांच्या जवळ पण. हा ते लक्ष नाही. व्हेरी नाईस. भाई मागच्या वर्षी आपण एक त्यांनी कुत्रे आले तेव्हा आले ना, लय खतरनाक काम होतं.
दिवा पेटल तेव्हा हा?
अहो किती काड्या लागल्या पेटवायला?
अर्धी गाडी पेटी.
अर्धी काडी भेटी लागली.
इथे ठेव.
तर दादानी कापूर लावला पटकनमध्ये.
दादा नको.
हा हा टॅग लागली. तर इथे एक रिकामी पिशवी दगड हातून इथे हातून दिली असते ना. कुंचाळा करो माइंड नहीं चलता है.
झोपलाय.
तर मित्रांनो, आम्ही आता जायचा प्रयत्न करतो आहे.
आपण बऱ्याचशा पायऱ्यावरती चढून आलोय कालिका मातेच्या आणि इथे थोडंसं बसलोय. आता पाणी वगैरे पिऊ आणि पायथ्याजवळ आपण नैवेद्य ठेवलं आणि छान मनोभावे सर्व पूजा केली, आरती लावली. पूर्वाचा अट्टहास होता की ती ज्योत पेटवायचीच, तर तिने एवढ्या हवेतही ज्योत पेटवली, अगरबत्ती वगैरे लावून सर्वांनी मनोभावे दर्शन घेतले आणि थोड्याशा पायऱ्या चढून आलो आपण. पण आता आपल्याला वरती काही जायचं नाही, कारण जास्त एवढं झेपणार नाही. अजून 2-3 देवस्थान घ्यायचे आपल्याला, वेळही पुरणार नाही. अशा पद्धतीने आपण आता इथं कालिका मातेला इथूनच नतमस्तक होऊ आणि इथूनच आपण आता दुसऱ्या देवस्थानाकडे जाऊया आणि एखाद्या वेळेस खास ठरवून आपण कालिका मातेच्या दर्शनासाठी येऊ, कारण एवढं वरती चढून जाऊन आणि मग बराच वेळ लागेल. आपण मग तसं तयारीने आलेलो नाही. आपण एखाद्या वेळेस सेपरेट पूर्ण एक व्हिडिओ बनवू कालिका मातेचा. तर चला आपण आता कालिका मातेला नतमस्तक होऊ. तर चला आपण आता कालिका मातेचं दर्शन घेतलं आणि इथे पायरीवर नैवेद्य ठेवलं, मनोभावे पूजा वगैरे करून आणि आपण आता पुढच्या देवस्थानाकडे निघालोय. हे बघा किती छान घनदाट झाडं आहे सर्वीकडे आणि भरपूर असे भाविक भक्त आलेले, भरपूर गर्दी आहे, त्याच्यामुळे एकदम छान वाटतं अजूनच. हे बघा कालिका मातेचं मंदिर बघू शकताय तुम्ही, झूम करून दाखवते मी तुम्हाला. एकदम डोंगराच्या पोटामध्ये कालिका मातेचं मंदिर आहे. भरपूर भाविक भक्त वरती गेलेले बघा, भरपूर गर्दी आहे. तर आपण आता इथूनच कालिका मातेचं दर्शन घेऊ आणि पुढच्या देवस्थानाला जाऊया. आणि डोंगर बघा किती छान आहे, सर्व हिरवाई आहे, सर्वीकडे हिरवं हिरवं झालेलं आहे अगदी. असं वाटतं इथून जाऊ नये, पण मग आता घरीही जावं लागेल, पुढच्या देवस्थानांचंही दर्शन घ्यायचं आहे, सर्वच टाईम ॲडजस्ट करायचा असतो. तर चला जाऊया आपण.
<laughs>
असं वेशीतून आपण आता गावातून प्रवास करत चाललेलो आहे आणि आपण आता रेणुका मातेच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. तिथे आपल्याला नैवेद्य ठेवायचे देवांना. हे बघा आता हा हायवे आहे, NH3 highway. असा आपला देवदर्शनाचा छान असा व्हिडिओ तयार होतोय, तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघत राहा. हे बघा सर्वीकडे डोंगर, हिरवाई आणि आता हा रस्ता आणि इथे थोडंसं स्टॉप घेतलाय.
रिक्षा करून येतो बाय बाय.
गावापासून भरपूर लांब आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा बायका अशा रिक्षा करून येतात रिक्षांमध्ये, किंवा मग अशी सुविधा आपली असली स्वतःची मोटरसायकल नाही तर गाडी. इथे आता म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे आणि आपण आता तिथेही नैवेद्य दाखवू आणि दर्शन घेऊ.
महाराज देवस्थान, मुंबई आग्रा महामार्गाला एकदम लगत. नाशिकला जात असताना मुंबई आग्रा महामार्ग म्हसोबा महाराजांचं देवस्थान आहे. तिथे आपण नैवेद्य ठेवायला चाललेली मंडळी.
काडीच पेटी आहे ना पिशवी? हा, पिशवीत आहे ना. का गं? पिशवीत आहे. कापूर नाही ना लगेच हे करायचं. फोडायला ना ते काय आता मसुबाला लावून दे ते का फोडायला काकाला मसुबाला लावून आण तिथं दे गे नारळ लावून फोडायला त्यांच्यावर. पेटवून त्याच्यावर.
ती ज्योत पण आणायला पाहिजे.
पेटव त्याच्यावर ज्योत. ते कापराची वडी लावली तर बरोबर पेट.
ती ज्योत तिथं खाली ठेव.
हो ना, बरोबर.
नाही भात त्यांनी लावून घेतलं. नाही घेतलं. देवाला लावायला काही ते कोण ए, असं नाही फोडायचं आणि इकडं. बाहेर फोडायचं. चल रे बाहेर, बाहेर फोडायचं. चल आता बाहेर फोडू, चल. चल रे बाहेर फोडू, चल. चल रे काकाकडे देऊ, चल फोडायला. होय, त्या काकाकडे देऊ, चल.
म्हसोबा महाराज की जय. इथे म्हसोबा महाराजांचं देवस्थान आहे. तर आपण आता तिथे पण छान पूजा करून घेऊ, नैवेद्य वगैरे घेऊ आपण.
हे बघा, इथे प्रसाद फोडण्यासाठी, नारळ फोडण्यासाठी इकडे बाहेर फोडावं लागतं, आतमध्ये नैवेद्य ठेवायचं. म्हसोबा महाराज की जय हो. तर चला, आपलं आता म्हसोबा महाराजांचंही दर्शन झालंय आणि इकडे हायवे लगतच मंदिर आहे हे. हे बघा, लगेचच हायवे आहे इकडे. मी खोबरं खाते, त्याच्यामुळे आवाज वेगळा येतोय प्रसादाचा. तर चला, आपण आता पुढच्या देवस्थानाला जाऊया.